गाईज, दादाने काय मटण बनवायला घेतलेलं आहे.
ए, राम, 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 राम.
हे बघा, जिशूला 5 वर्ष झाली तर त्याचं गिफ्ट हे बघा. Guys, welcome to my channel Jassi's day out. माझ्या जस्टिस डे आउट चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आणि आज जिशूचा बड्डे आहे, तर मी आणि जॅक आणि जिष्णू आम्ही पोचलेलो आहोत लवकर इकडे. आणि आता जिशू आणि त्यांची मम्मी वगैरे येते आणि पप्पा. तर आता बघूया कोण कोण येते तर. आणि चला, माझा ब्लॉग कंटिन्यू बघा. गाईज, जिशू आणि तिची मम्मी आलेली आहे.
तुमच्या वाड्याबद्दल पाहुणे.
हे बघा, आम्ही बघा आता तळायला घेतलेलं आहे. शेकते ना बोईचं. बोईचं थांबा, तुम्हाला दाखवते. बघा, बोईचं तळायला घेतलेलं आहे. आज बोई आहे. हे बघा, वहिनी बसली तळायला.
ते टेबल नका लावू, चल.
आणि इथे बघा, जॅक पण आता मॅरिनेट करायला चाललेला आहे चिकन.
टेबल जाऊन
बघा गाईज,
अंडी गेलं.
हे तळते आणि हे तळलेलं आहे.
गोल कसं काय म्हणतात लवकर.
हे बघा, काय तुला येत नाही का? गाबोली गाबोली तळायला घेतले. किंवा बबिता ताई आणि भावजी पण आलेला आहे. आणि हे बघ, लॉलीपॉपचं मॅरिनेट करायला घेतलं. इथे बघा, पूजा वहिनी आलेले आहे. इथे बबिता ताई आहे आणि इथे वहिनी पण आहे. आता अंड्याचे पोले बनवतोय बघा.
प्राप्तीला घेऊन जा, एकटी जाशील तू.
आणि तिथे बघा, दादासा आलेले आहेत सगळेजण. हे बघा, आणि इथे जिशूसा खेळतात. हा, सगळे टेबलावर बसलेत आता.
मुकेश, आम्ही दोन खुर्च्या खेळती ना अजून.
आणि केक पण काढलेले आहेत. आता बर्थडे सेलिब्रेट करतो. हे बघ, काय काय चाकण्याचं यांचं.
इथे घे.
हे बघ केक.
हॅलो, बोल.
डबल दुसऱ्यांदे नको करू वहिनी.
तलच हो, तलच हो, तलच हो. हा हा, पिशवी
बघा गाईज, केक जिशूचा. जिशू, हाय कर. आता बर्थडे सेलिब्रेट करतो जिष्णू. ए बाबू, जिष्णू कुठे गेला? हे बघा.
काय रे?
ए अरे, चटका लागेल जय.
हा.
अंड्यावर ए नाको पेटवू नको, राहू दे, बस झाले.
ए पण भिजवा. ए फ्लॅश मार
अरे नको ते अंड्यावर.
ए.
त्याला देवला नाही. इकडे
नाही, मिळूनच केली वाटतं.
वरती बघ.
ए, फूक नाही मारायची जॅक. फूक नसते मारायची हिंदू धर्माने.
दादाला बरं.
बार बार
अरे तिला बरं.
तिथे वरती.
अय.
ए दिशा, ए दिशा, इथे इथे खावा, इथे खावा, इथे खावा.
देवर, तिला बरं.
ए जॅक, तू पण तिला खावर. ए देवा, दीदीला भरव. ए जॅक, तू पण तिला भरव. ए याला खावर. हे खा, भरवतोय दादा.
ए दादाला भरव देवर्ष. दादा पण बरं. देवर्ष, दादाला भरव.
दीदीला भरव.
ए नाना, नानाला भरवता, सगळ्यांना भरवता दिशा. दुसरा घे प्लीज.
चला, याला भरव, दादाला भरव.
काकू, काकू आहे मग.
पहिले या ना बरं.
ए, या म्हणजे मी करा पहिला.
ए बाय, ए बाय, ए जिशू, ए बा नानाला बरं. ए बाय, नाना पण भरव.
खराब केली.
दे ना खाना.
ए, इथे या.
काकांना भरवला. ओ काकांना दिला. ए,
ए,
ओ तीच ना कापून दे तिच्या हातात.
गाईज, हे बघा, जॅक, जिष्णू आणि जस्सीने गिफ्ट आणलेलं आहे.
ओ हे घे तिच्या हात तुझा. दिया दे.
ड्रेस.
ए,
ए दे जिष्णू.
दिशा, ती पर्णा दे ना, ती खुर्चीवर ठेव. ए दिशा, ती पर्णा दे ना, ती खुर्चीवर ठेव.
नंतर त्यांचा फोटो काढ नाही.
हा. हे बघा, बबिता ताईने पण गिफ्ट आणलं.
ए दिशा,
देवर.
ते नको घेऊ.
ठीक आहे, हा बरोबर.
दिलं त्यांजून.
झालं ना.
हे बघा, जिशूला गिफ्ट भेटलेले आहेत गाईस. जिशू, दाखव अशी गिफ्ट. अशी रा, फोटो काढते तुझा. हे बघा, एवढे सारे जिशूला गिफ्ट. जिशू हॅप्पी.
अन्न अन्न होत.
दादाने
ए इकडे ये लवकर.
गिफ्ट आणलेलं आहे.
ते बघ, जा, पहिला तिथे जा.
ए जिशू, ए. हे बघा, जिशूला 5 वर्ष झाली तर त्याचं गिफ्ट. हे बघा, 5 गिफ्ट मम्मी आणि पप्पाने दिलेले आहे जिशूला.
व पाऊस.
ए जिशू,
ओपन कर तो पाऊच, ओपन कर, ओपन कर पाऊच, ओपन कर.
इथे ठेव, इथे ठेव, इथे ठेव, याच्यावर ठेव. दाखव दाखव.
मोबाईल पहिले.
सायकल भेटली आहे मध्ये.
हे बघा काय, हे बघा.
चला, कसा जिशाला हेल्प करते थोडीशी.
जिशाला हेल्प करते आता बबिता ताई.
नाही, मी ह्या भेटली ठेव.
ही बघ, वहिनीन गिफ्ट दिले.
बरं वाटतं का ना घेणं.
हे मी पण व्हिडिओ. आता मी हे करते.
हे बघा, आता कट करायला चालले केक.
आता खायला स्टार्ट.
आता मी हे करते, करू ना, चालेल ना?
खायला स्टार्ट. चला राडा.
ओ वाव, काय आहे?
ए हे बघा, आता अभ्यास करेल खूप जिशू.
पेन्सिल, रबर. आता अभ्यास करायचा.
ए काय आहे?
हा, ए त्याला पण खोलू दे.
हो ना जिशा, नाही खोल, असं नाही करायचं.
त्यांच्याकडे पण एक दे.
हे बघा,
ए ज्याला पाहिजे त्यांनी घ्या. ओ हे बघ.
हे बघ, हे बघ, हे चॉकलेट आहे.
ओ हे बघ, काय ग
हे बघा काय आहे हया?
हे? काय?
Red red
dress.
कपडे.
dress.
ओ हो हो हो, jeans and T shirt.
ए, नंतर नंतर लास्टला.
Wow. हो हो, ए फरक.
हया मोठा फराक आहे बघ, फराक.
वाव. हो हो.
जिशा, अशी काय करते?
हे बघा, दाखव हया डॉल.
हे रघु भाई. ओ.
ए दाखव कशी उघडून.
पिशवीतून बाहेर काढ.
हा, देते, 2 मिनिटं, 2 मिनिटं.
हे बघा <laughs> राडा.
ओ हे बघ.
ए बघा,
तात्या विंचू.
तात्या विंचूची बहीण आहेस.
त्यामध्ये त्या पिशवी घ्या ग, पिशवी घ्या.
हे बघा, हे पण काय आहे? काय हया ब्लँकेट जिशूला.
ताई, सामान द्या, पिशवी आता थंडी वाजेल. थोड्या वेळाने घे, हा, थंडी वाजेल.
नंतर द्या मला जिशू.
हे बघा,
झोपायला तिला
आता थंडी लागली का हिचंच घेवायचं.
ए जिशा, नंतर द्यायचं मला.
ए आता ए तिघे गिफ्ट, आता तिघे. हे बऱ्या गाडीवर नाही का तुम्हाला फिरायला?
काय पाहिजे तुला
हा,
ते नीट ग्रुप.
आता?
हे बघा गाईस.
हो हो.
यो आपला हे आहे, आपला व्हेज आहे.
आता लॅपटॉप येणार आपला, लॅपटॉप.
बरोबर ना, व्हेज.
लॅपटॉप आहे तो लॅपटॉप. कवरी पॅकिंग करून
तुला आवडतो का माहिती नाही.
लॅपटॉप आहे लॅपटॉप.
हो हो.
ओपन कर, ओपन कर.
कसं वाटलं?
लॅपटॉप.
ओपन कर, ओपन कर.
कसं आहे?
लॅपटॉप आहे तो, ओपन कर. हे बघ या साईड ना.
ABCD करायचे आता.
आता डेली रोज टायपिंग करायची.
का तर पोरांना
ABCDEFG.
हे कसं वाटलं गिफ्ट
त्याच्यामध्ये बॅटरी
दाखव दाखव ओपन करून.
सेल पडले, सेल सेल पडले.
सेल पडलं बघ,
सेल पडले बघ, सेल सेल नंतर लावायचे. हा, सेल नंतर.
हे बघा, हे असं दाखव ओपन करून.
ओपन कर.
हे बघा, आता जिशू कामाला जाणार लॅपटॉप घेऊन.
लॅपटॉप ओपन केला. हा सेल आणि हे टायपिंगचं हे पूर्ण.
ABCD करायचं.
बघा, जिशू आता कामाला जाईल <laughs> लॅपटॉप घेऊन.
हे माना
या
आता दुसरे वाले फोडते.
नाही, आम्ही
नाही तर आम्ही सेल आण, सेल सेल देव.
हे सेल असेल ना त्यामध्ये चार सेल.
ए जिशू, दुसरे कुठले आणते? हे बघा.
देवा, दीदीचं गिफ्ट आहे. अजून आहे.
दर्शू, त्यामुळे काय प्रॉब्लेम आला ना तर मला सांग, मग तसं त्याला हे
आहेत.
हा हा,
करता येतं.
तिन्ही सेल मी कसं सेल केला मग?
खाली टाकला काय?
सेल पडलं
ए,
बघ ना नीट.
होतं नंतर मिलेच बघू नंतर.
सेल पडवला दिशा. तीन चार होते.
हे बघा, एक दादा देवार्स फोडतो आणि
हा.
बा, असं काढायचंय बा, हे
जिशू दीदी फोडते.
आता काय
बा, असं काढायचंय बा इकडनं.
तिचं रेकॉर्ड आहे गिफ्ट त्याच्या समोर.
हे बस, हे बस, आधे तैला बघा.
हो,
ए
काय ते कपडे हे काय आहे?
या कुठली?
ए फ्रॉक.
उगर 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 उगर
उघडा उघडा.
वन पीस आहे तो, वन पीस.
उगर उगर ते ज्या मायला.
केक आहे तो.
वन पीस आहे तो.
होय, तिला नशेल होत ना तर तो चेंज करून दिला, तो बुटलाय.
नाही, होईल होईल, आराम ना.
जिशा दे बा.
पैशांचं.
हो, पाकी.
चला, वन पीस.
हे हो रे, हो हो,
हे बघा, वन पीस होईल तिला.
दिशाची घाई बा.
येईल ना असं एकला असं उभी करून साफ.
हो ना. चेंज केलं ना.
वा.
ए, काय आहे?
ओ हो, हे काय आहे?
मला हात लावूनच नाही दे. नको ना खोलू.
हे काय आहे?
I I I, कष्ट करीत.
तुटलं तुटलं.
हल्लू हल्लू काचेच आहे.
काय आहे? मी तरी करू का नाही?
अरे ते
हे बघा,
आता तुझे
हे बसा तुम्ही, बसा. ते पोस्ट ऑफिसच आहे ते.
अरे या बॅग आहे,
हे घे.
टपाल, टपाल बॉक्स,
देऊ का बॅग?
टपाल बॉक्स आणि आता चहा प्यायचा रोज.
टपाल बॉक्स. हो वाव, ग्लास.
हे आपला रोल किचन काय हे सगळं पुसून घ्या.
हे बघ ग्लास आणि चम्मच. वाव, तुझं आहे बघ.
आणि चॉक या आता जिशूला.
हा, किचन रोल आहे तो.
गुड लाईफ अँड
आता हा
हे असेल ना तुमचा असा असेल बाथरूम का बाहेर.
दे ना एक. दादा आहे ना वाजू काय ना
ए चला. हा.
हे घे, हे नीट ठेव सामान.
देवान.
ए बाबा, ये तर जंगलाच आहे अजून.
हे बघा.
काय घे. तुझं दे.
ए हे दर्शू
काय ते बघ तिथे.
केक खबो.
मी
हा, तू एकटी का?
<laughs> हे बघा, वहिनीला केक दिलेला आहे, आता संपवेल पूर्ण.
नाही. बाबा
<laughs>
आता हा कुठला गिफ्ट
संपवेल.
ही बघ, ती वहिनी संपवायला घेतलेला आहे चॉकलेटचा.
आहे? आता वहिनी कशी
<laughs>
नॉनस्टॉप गड्यांनी
विशूचं लग्न तुझा कधी असतो बर्थडे?
हे बघा, हया उघड उघड.
कधी तुझा? हा,
फुले गो मेहंदी माझी.
आणि माझा नाही माहिती त्याला.
तुझा कधी असतो? मार्च महिन्यात. हा, 24 ला टाइम आहे.
हे बघा, हया बार्बी सेट,
वाव.
हो,
बार्बी सेट.
जबरदस्त.
हैराण नाहीये मला ये नको मला.
हो हो, बापरे.
आज तिला झोप नाही वाची. <laughs> हे बघा.
म्हणजे औरे गेम्सांना तर ती मोबाईल पासून लांब राहील.
अय्या, डॉल हाऊस. अरे, आम्ही टाकून तर ठेवलं होतं पॅक करून ठेव.
खुश आहे जिशू. ए जिशू, सगळ्यांना thank you बोल.
विशू,
घरी ठेवला चेक केलं ना.
सांग thank you नाना नानी सगळे.
thank you बोल सर्वांना, thank you बोल.
बोल जिशू. जिशू बघा कशी तिच्या खेळण्यांमध्ये बघा पूर्ण हे भरलेलं आहे खेळण्यांची.
शेंबूड तरी काढ पहिला.
एकाला गेलो ना 4-5 हजार.
आवडले का? हा,
आवडलं का इथे बघ जिशू. सगळ्यांना thank you बोल, सांग thank you.
तुला एक गिफ्ट आवडले का? हा? आवडले ना? Thank you बोल सर्वांना.
जे नाही आवडलं.
अगं thank you बोल.
जिशू, हे बघा.
ABCD कसं चालू झालं पाहिजे.
हे बघा, देवांशला पण गिफ्ट घेतलेलं आहे त्याच्या मम्मीने.
सांग.
हे काय आहे?
कधी संडेला?
हे एवढूच.
उद्या त्यांचं काय नाही,
पहिल्याच रिव्हील केलं.
आता आम्ही कोण नाही ना थोडे जरा.
दादाला पण दे, सगळ्यांना दे, दादाला दे.
चॉकलेट आता ती वाटेल.
एक दोन दादाला दे, एक दोन तुला दे, दादाला दे. या दादाला आणि यो त्या दादाला दे.
ए, thank you बोला तिला.
हो, चालेल.
त्या दादाला तुझ्या.
जिष्णू, thank you बोल.
नाही, उद्या लग्न जाणार आहे.
ए आहे कुत्री दाखव. दाखव, ओपन करून दाखव कसं. सगळे बघतील मग टीव्हीवर तुझ्या मामाकडचे वगैरे.
ए, जा तू चॉकलेट खाला. आमची मम्मीच बघील पहिले.
मम्मी बघेल बघ.
तुम्ही जॅकला काय गिफ्ट नाही घेतलं?
काय गिफ्ट आणलंय ते बघेल आई तुमची.
चला बाय.
ओपन नाही होत.
हा बरं मोठं वो स्प्राईट आणला ना
कशाला तुला खोलायचंय?
एलिफंट.
पहिलं डेलन.
तिथेच फ्रीज मध्ये.
हे बघा, चाकण्याचा आमचा केक आहे. इथे बबिता ताई मेहंदी लावून बसले. बघा जिष्णू, जिष्णू हाय कर. हे तुझा फोन वाजतो. आणि हे बघा,
व्हिडिओ करते तो काय बोल.
हे बघा, इथे दर्शवहिनी. जिशू बघा, बर्थडे खपला.
भाऊ टोला नाही ना साहेबाला थोडं झाडाला जायचं, अरे जायचं चालला पलीकडला चाललो.
काही दादाने काही मटण बनवायला घेतलेलं आहे बघा.
मटन, Green mutton, green mutton
Green mutton,
पाणी ते नेऊन दाखवून त्याला.
साफ केलं.
green green mutton. आणि हे बघा <laughs> नयनला. सो गाईज, आता आम्ही जेवायला चाललेलो आहोत आणि जेवायला काय काय आहे ते तुम्हाला पण दाखवते. तर चला आता बघूया काय काय आहे ते जेवायला. हे बघा गाईज, बिर्याणी आहे चिकनची आणि वरती अंडी आहेत आणि त्याच्यात रायता आहे.